सगळ्यात मोठी शोकांतिका ती आहे, सगळ्यात मोठी. सांगा का करायचंय त्याला? आयुष्याचा अर्थ तरी काय आहे? आपल्या बापाच्या चितेला अग्नी देणं आणि आपल्या चितेला अग्नी देण्यासाठी एखादा वारसदार तयार करून ठेवणं, या दोन चितेमधलं अंतर काटणं, याचा अर्थ आयुष्य जगणं. याच्यामध्ये काय आहे? मध्ये करायचंय काय? वाईट त्याचं वाटतं. कधी आळंदीला गेला तर ज्ञानेश्वरांच्या पादुकावर प्रकाशाचा लकलकाट दिसेल, पण ज्ञानाचा प्रकाश पसरवणारा ज्ञानोबा मात्र आता तिथं भेटत नाही. कधी देहूला गेला तर इंद्रायणी आजही संत वाहती आहे, पण इंद्रायणीच्या काठावर अमृतवाणी फुलवणारा माझा तुकोबा तिथं दिसत नाही. आता गाड्या भरपूर आल्या, तवेर आली, बोलेरो आली, स्कॉर्पिओ आली, अल्टो आली, मारुती आली, इंडिगा आली, इंडिगो आली, पण समाज कल्याणासाठी जगभ्रमंती करणारा एकही नामदेव आता कुठल्या रस्त्यावर दिसत नाही. ही सगळ्यात मोठी अडचण आहे. अब्जोपती करोडपती खूप झाले, पण एक फुटकं गाडगं आणि एक झाडू एवढी ज्याची स्टेट, पण जो गावागावासाठी स्वच्छतेची श्रीमंती बहाल करत गेला, असा एकही संत गाडगे बाबा आता कुठं गावात दिसत नाही. ही सगळ्यात मोठी अडचण आहे. बागायतदार भरपूर झाले, पण कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी असं म्हणणारा सावता माळी कुठल्या शेतात पाणी पाजताना भेटत नाही. ही सगळ्यात मोठी अडचण आहे. अलीकडं पलीकडं राजे खूप झाले, पण रयतेच्या डोईवर सुखाचं छत्र ठेवावं यासाठी स्वतःच्या आयुष्याचं नकंदन करून टाकणारा एकही राजा शिवाजी कुठे भेटत नाही. ही आमची सगळ्यात मोठी अडचण आहे. माझी पोरं अमेरिका, रशिया, चीन, जपानला पुष्कळ जातात आता, पण माझ्या भारतीय धर्मसंस्कृतीची पताका अमेरिकेच्या शिकागोमध्ये नेऊन फडकावणारा एकही स्वामी विवेकानंद कुठल्या विमानात दिसत नाही. ही सगळ्यात मोठी अडचण आहे. आता माझी पोरं ऐन तारुण्याच्या काठावर खूप मरतात, पण इंद्रायणी भीमेच्या तीरावर मरणाला निधड्या छातीनं सामोरा जाणारा एकही छत्रपती संभाजी राजा भेटत नाही. ही सगळ्यात मोठी अडचण आहे. आता अलीकडं पलीकडं देवी खूप झाल्या, पण समाजाला समाजाचं पुण्य बहाल करणारी पुण्यश्लोक अहिल्या कुठं दिसत नाही. ही सगळ्यात मोठी अडचण. आता थंडीच्या दिवसात शाली पांघरणारे खूप भेटले, पण येता जाता कुडकुडणाऱ्याच्या अंगावर प्रेमाची शाल पांघरणारा संत कबीर कुठल्या रस्त्यावर भेटत नाही. ही सगळ्यात मोठी अडचण. आता खरं तर घराघरामध्ये आया खूप झाल्या, पण शिवाजी पैदा करणारी जिजाऊ कुठं दिसत नाही. ही सगळ्यात मोठी अडचण आहे. आता आम्ही घडतो काय? आम्ही खरंच ज्ञानोबा घडतो का? आम्ही खरंच तुकोबा घडतो का? आम्ही खरंच विवेकानंद? आम्ही खरंच, माझ्या विवेकानंदांना 100 युवक हवे होते फक्त, मी राष्ट्र बदलून दाखवेन म्हणाले ते. दुर्दैव या देशाचं, कोट्यावधी लोकांच्या लोकसंख्येच्या या देशात त्यांना 100 युवक मिळाले नाहीत जे राष्ट्रासाठी जीवन समर्पित करतील. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे आमची. करावं कुणी? शिवाजी जन्माला यावा दुसऱ्याच्या घरात, आपल्या डोक्याला ताप नको आहे, ते कार्ट सांभाळायचं होईना. किती दिवस? मला कधीतरी विचार करावा असं वाटतं, छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आलेच नसते तर तुमच्या माझ्या पाठीचे कणे ताट झाले असते.
स्वामी विवेकानंद झालेच नसते तर तुमच्या माझ्या भारतीय संस्कृतीचे पताका जगभर फडकले असते. महात्मा फुले जर जन्मालाच आले नसते तर स्त्री शिक्षणाची दारं उघडली असती. सावित्रीबाई फुले जर भिडेवाड्यामध्ये शिकवायला गेल्याच नसत्या तर तुम्ही एवढ्या महिला इथं बसल्या असता. आंबेडकरांनी जर गावकोसाबाहेरच्या वस्त्यांसाठी काम केलं नसतं तर आज गावकोसाबाहेरच्या वस्त्या गावात कधी राहिल्या असत्या? ह्या माणसांनी केलं म्हणून आज तुमच्या माझ्या वाट्याला हे सुखाचं भाग्य आलं. आता आम्ही जर काही नाही केलं तर उद्याच्या पिढ्याने काय करायचं हा सगळ्यात मोठा चिंतेचा विषय आहे. किती दिवस एका शिवाजी महाराजांची जयंती साजरी करणार आम्ही? शिवाजी महाराजांनी याच्यासाठी नव्हता प्रपंच मांडला की इथून पुढचं 1000 वर्ष माझी 3-3 वर्षातनं जयंती झाली पाहिजे. शिवाजी महाराजांनी कर्तृत्वाचा प्रपंच एवढ्यासाठी मांडला की माझ्या या पराक्रमातनं माझ्यासारखे असे हजारो शिवाजी इथं तयार झाले पाहिजेत. दुर्दैवाची गोष्ट आहे, गेल्या 350 वर्षात आम्ही एकही दुसरा शिवाजी तयार नाही करू शकलो. ही सगळ्यात मोठी अडचण. विद्यापीठ नव्हती त्यांच्या काळात, महाविद्यालय नव्हती त्यांच्या काळात, ना क्लासेस होते, अजिबात नाही काही. पण तरीही माणसं मोठी झाली. आता सारा आहे, अफाट आहे, तरी शिवाजी, ज्ञानोबा, तुकोबा मात्र कुठल्या विद्यापीठातनं बाहेर पडताना दिसत नाहीत. ही सगळ्यात मोठी अडचण आहे. माणसं कालही जन्माला येत होती, माणसं आताही जन्माला येतात. माणसांची गर्दी कालही होती, माणसांच्या गर्दी आजही आहे. पण कालच्या माणसांच्या गर्दीत माणसं होती, आताच्या माणसांच्या गर्दीत माणसं शोधावी लागतायत. ही सगळ्यात मोठी अडचण आहे. आम्ही घडवतो आहोत, काय घडवतो आहोत? आम्ही जर माणसंच घडवत नाही तर नेमकं करतो काय? हा सगळ्यात मोठा चिंतेचा विषय आहे. मला माझ्या युवा पिढीच्या भवितव्याबद्दल काळजी तिथं वाटते. सगळ्यात मोठी काळजी आहे ती माझी. काय काय म्हणून घडवतो आम्ही त्यांना? इंजिनियर पूल बांधतात, पण पुला खालून पाणी जाण्याच्या ऐवजी पाण्यातून पूल वाहून जातात. रक्षण करता म्हणून डॉक्टरांना आम्ही मानतो, तो डॉक्टर किडण्या चोरणारा ठरतो. शिक्षण आम्हाला डॉक्टर बनवेल, इंजिनियर बनवेल, पण माणूस त्याचं काय? ज्या काळात बंडसाहेब माझ्या महाराष्ट्रातली पोरं अडाणी होती, शिकली नव्हती, त्या काळात माझ्या महाराष्ट्रात एकही वृद्धाश्रम नव्हता. पण माझ्या महाराष्ट्रातली पोरं शिकली आणि महाराष्ट्राच्या तालुक्या तालुक्याला वृद्धाश्रमांची निर्मिती झाली. जा एखाद्या वृद्धाश्रमात काही म्हातारी जोडपी खितपत पडलेली दिसतील, सहज प्रश्न विचारा, तुमची पोरं काय करतात? त्या वृद्धाश्रमातला म्हातारा सांगेल, माझा पोरगा डॉक्टर आहे, माझा पोरगा इंजिनियर आहे, माझा पोरगा वकील आहे, माझा पोरगा प्राध्यापक आहे. पण त्या वृद्धाश्रमातला एकही म्हातारा असा नाही म्हणणार माझा पोरगा अडाणी शेतकरी आहे. कारण अडाण्या शेतकऱ्याचे आई बाप कधीच वृद्धाश्रमात पोचत नाहीत. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे.
कसलं संस्कार देतो आमचं शिक्षण आम्हाला? माझा मुलगा शिकला पाहिजे, माझा मुलगा पदवीधर झाला पाहिजे. कशासाठी? आई वडिलांना घराबाहेर काढण्यासाठी. विद्यापीठाच्या मुलाखती घेत होते APJ Abdul Kalam, Mashelkar सोबत होते, आणखी दोघं तिघं. आणि कुलगुरू पदासाठी आलेल्या प्रत्येक उमेदवाराला APJ Abdul Kalam एकच प्रश्न विचारत होते, तुमचे आई वडील काय करतात? माशेलकरांना आश्चर्य वाटलं, कुलगुरू पदाच्या निवडणूक मुलाखती आहेत, प्रशासनातला प्रश्न विचारावा, शिक्षण क्षेत्रातला प्रश्न विचारावा, हा काय प्रश्न झाला तुमचे आई वडील काय करतात? मुलाखती संपल्या, त्यांनी APJ Abdul कलामना न राहून विचारला, प्रशासनातला प्रश्न विचारा, शिक्षणातला प्रश्न विचारा, कुलगुरू पदाच्या मुलाखती आहेत, हा काय प्रश्न झाला, तुमचे आई वडील काय करतात? APJ Abdul Kalam त्यावेळी म्हणाले, जो माणूस स्वतःच्या आईबापाला सांभाळू शकत नाही तो विद्यापीठ काय सांभाळणार? ती समाज काय सांभाळणार? ती राष्ट्र काय सांभाळणार? कसली पिढी तयार करतो आम्ही? सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे ना ती ती आहे. पोपट तयार केले आम्ही, प्रतिज्ञा म्हणणारे फक्त भारत माझा देश आणि सारे भारतीय माझे बांधव आहेत. हायवेवर अपघात झालेला असतो, रक्तात नालेलं तडपडत असतं, आम्ही शेजारून जातो, त्याच्याकडे बघतो, चुचूक करतो आणि पुढे निघून जातो. इतर वेळी छाती काढून सांगतो भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. अरे मग बांधवच तडपडत होता तिथं, बांधवच होता तो. नुसतं बोलून काय होतं, कृती काय झाली आमची? देशाबद्दल किती प्रेम उफाळतं आमचं. 15 ऑगस्ट, 26 जानेवारी, नंतर भारत पाकिस्तानची क्रिकेटची मॅच, नंतर एखादं कारगिल. इतर वेळी शॉर्ट टेम्पर झालो आम्ही, शॉर्ट टर्मवाले झालो आम्ही, शॉर्ट कटवाले झालो आम्ही. जायचे कुणीतरी स्वामी विवेकानंदा घालायला जायचं, स्वामी विवेकानंद बाजूला व्हायचे आणि तो हार आईच्या गळ्यात टाकू द्यायचे. अरे ती आहे म्हणून मी आहे, सत्कार तिचा कर पाहिला. माझ्या या विवेकानंदांना मदर्स डे शोधावा नाही लागला. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. किती किती संकुचित मार्गावर निघालो आम्ही, सगळ्यात मोठी अडचण आमची. वाईट त्याचं वाटतं, इथं देशोदेशातले विद्यार्थी येतात सर शिकायला, देशोदेशीचे येतात, पण ऑस्ट्रेलियातनं एखादा विद्यार्थी भारतात शिकायला आलाय, इथं त्यांनी शिक्षण घेतलं आणि तो इथंच स्थायिक झाला, एकही उदाहरण सापडणार नाही, एकही. पण माझी पोरं शिकतात इथं आणि मिळालेल्या ज्ञानाचा वापर करायला परदेशात जातात. वारे देशभक्ती का नाही? तिथं मला संधी आहे, तिथं मला स्टेटस आहे, तिथं मला पगार मोठा आहे. आम्ही त्याच्यात मातीबद्दलचं प्रेम नाही पेरू शकलो. आई वडील वाट बघतात, हो मुलगा अमेरिकेला आहे, मुलगा अमेरिकेला आहे. कौतुक ओसंडतं डोळ्यातनं पुरुषाशी बोलताना, आतल्या खोलीत जाऊन मात्र रडत असतो, 6 महिने झालं पोरगा दिसला नाही हो. कसली अमेरिका? ज्या पोराला स्वतःच्या आईबद्दलची ताटातूट कळत नाही, ज्याला स्वतःच्या मातीबद्दलची ताटातूट कळत नाही, काय आम्ही पेरतो काय त्याच्या आयुष्यात, त्याला दाखवतो कुठली स्वप्न आम्ही? दोष त्याचा नाही हो, आम्ही त्याला मातीबद्दलची ओढ कधी रुजूच दिली नाही. अरे तुला युकेला जायचंय, तुला युएसला जायचंय, तयारी ती कर बस.
मोठा व्हायच्या संकल्पना काय आमच्या? अफाट पैसा म्हणजे अफाट मोठा तू, बस, दुसरं काही नाही. माझ्या तरुण पिढीत संकल्पना हीच रुजवली ना आता, मग त्याच्यासाठी तो काही करायला तयार आहे, बस. पूर्वी माणसं गुणांनी सद्गुणांनी मोठी व्हायची, आता पैशानी मोठी होतात. काय फरक आहे? संस्कार तर आम्हीच केला ना. आंघोळ केल्यावर श्याम बाहेर आला, आईला म्हणाला, आई पदर टाक खाली. अरे म्हणले वेड्या, अगं माझ्या पायाला घाण लागेल ना, आता तर आंघोळ केली. आईनं पदर खाली टाकला आणि त्या श्यामला म्हणाली, श्याम पायाला घाण लागू नये म्हणून जसा जपतोस तसा मनाला घाण लागू नये म्हणून सुद्धा जप हो. तो श्याम आयुष्यभर मनाला घाण लागू नये म्हणून जपत राहिला आयुष्यभर. असे किती श्याम घराघरात तयार होतात, हा सगळ्यात मोठा संशोधनाचा विषय झाला. आता ही जबाबदारी आमची आहे सगळ्या.